आपल्या शरीराबद्दल कोणती भावना ठेवावी हे भगवान श्रीकृष्ण एका ओवीमध्ये सांगत आहेत. अध्याय नंबर 20, ओवी नंबर 148. देव म्हणतात, देह निंद्य म्हणून सांडावा, तरी एवढा लाभ हरवावा, वंद्य म्हणून प्रतिपाळावा, ते नेईल रौरवा निश्चित. हे शरीर जर अपवित्र मानून त्याला सोडून दिलं तर या शरीरानेच जी देवाची प्राप्ती होऊ शकते तो मोठा लाभ आपण हरवून बसतो. आणि ह्या शरीराला जर आपण पूज्य मानून त्याचा लाड करायला लागलो तर निश्चितपणे आपण रौरव नावाच्या नरकात जातो. आपल्या शरीराचा वापर जर ईश्वर प्राप्तीसाठी केला तर हे शरीर पूजनीय आहे, पण ह्याच शरीराचा वापर जर भोगासाठी केला, विषय वासनांच्या पूर्तीसाठी केला तर हे शरीर निंद्य आहे. या शरीराचं स्वरूप जर पाहिलं तर हे हाड, मांस, मलमूत्र, रक्त यांनी भरलेलं आहे, म्हणून ते किळसवाणं शरीर आहे. ते निंद्य समजलं आणि त्याचा त्याग केला तर मोक्षप्राप्ती, ईश्वरप्राप्ती ह्याच शरीराने होते, ते आपण हरवून बसतो. आणि ह्या शरीराचा जर आपण खूप सुंदर शरीर आहे असं समजून जर याला धरून बसलो तर शरीराची वासना वाढते. शरीराची वासना वाढली की आपण नरकाकडे जातो. एकच शरीर आहे पण त्याला वापरायचं कसं समजण्यासाठी एक उदाहरण देऊ शकतो. की जेव्हा आपण एखादं भाड्याचं घर घेतो तेव्हा त्याला आपण जास्त खर्च करत नाही, रंगरंगोटी करत नाही, काही फरशी बदलत नाही, काही खूप काही त्याला सजवत नाही, कारण आपल्याला माहिती असतं की त्या घरामध्ये आपण काही दिवस राहणार आहे आणि परत दुसऱ्या घरात जाणार आहे. त्याचप्रमाणे हे शरीरसुद्धा आपलं परमनंट घर नाही आहे. या शरीरामध्ये आपण 70-80 वर्ष राहू, पण ह्या शरीरावर लुब्ध होणं हे मूर्खपणाचं लक्षण आहे. त्याचप्रमाणे आणखी एक उदाहरण देऊ शकतो. चाकूचा चांगला वापर केला तर त्याच्यात सुंदर अशी भाजी चिरून आपण स्वादिष्ट अन्न खाऊ शकतो, पण त्याच चाकूने आपण एखाद्याचा खूनही करू शकतो. त्याप्रमाणे देवाने शरीर एकच दिलेलं आहे, पण त्याचा उपयोग जर ईश्वर प्राप्तीसाठी केला, भक्तीसाठी केला तर ते योग्य ठरेल. पण त्याच शरीराचा उपयोग जर वासनापूर्तीसाठी केला, विषयभोगांसाठी केला तर ते शरीर आपल्या जीवाला नरकात घेऊन जाईल. या शरीरामध्ये आसक्त होऊ नये हेच या ठिकाणी देवाला सांगायचं आहे.